आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
मंद्रूप या गावातील ग्रामदैवत श्री मरीआई माता यात्रा अठरा जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होत असून यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. इंदिरानगर येथील श्री मरीआई माता भव्य असे मंदिर जुलै महिन्यात शुक्रवारी यात्रा भरते. त्यानंतर श्री मरीआई माता नैवेद्याचा कार्यक्रम होतो. यात्रेनिमित्त बाहेरगावी असणारे नोकरदार गावात आवर्जून उपस्थित राहतात. या गावातील लग्न होऊन बाहेरगावी गेलेल्या लेकी देखील आवर्जून उपस्थित असतात. लेकींना नवसाला पावणारी श्री मरीआई माता म्हणून ओळख आहे. या यात्रेसाठी सोलापूर, सातारा, पेनूर, खुपसंगी, करड, कडलास, कोल्हापूर, मुंबई, पुणे आदी भागातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात. त्यानंतर या यात्रेचे आयोजन करणारे नागरिक व श्री मरीआई मातेचे पूजापाठ करणारे शंकर पुजारी, तायप्पा कोळी, किसन मरेवाले, भारत कोळी, करण पैलवान, लक्ष्मण पैलवान, संजय मरेवाले, अजाराम कोळी, तम्मा मरेवाले, तानाजी कोळी, राजू कोळी, वसंत कोळी, सुभाष कोळी, गणेश मरेवाले, मलेशी मरेवाले, सुरेश कोळी, दुर्गाप्पा पुजारी, दुर्गाप्पा कोळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रम शांततेने पार पाडण्यासाठी मरीआई माता यात्रेचे ग्रामस्थ परिश्रम घेतात.